मध्ये मी रोहित आपलं स्वागत करतो. आज शेतकरी कामगार पक्षाची नगरपालिका निवडणूक संपल्यानंतरची पहिली आत्मचिंतनाची बैठक डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी sangola सुतगिरणी येथे आयोजित केली होती. दादा, या बैठकीपाठीमागचा तुमचा मूळ उद्देश काय होता आणि त्याप्रमाणे ह्या शेतकरी कामगार पक्षामध्ये जे काही बदल घडले गेले हे कशा प्रकारे झाले होते, तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद.
अ, नगरपालिकेच्याही वेळेस तुम्ही आला होता, त्या संदर्भात मी त्यावेळेसच स्पष्टीकरण दिलं होतं की जी काही युती आघाड्या झाल्या त्या एक एकंदर जनमत समजतं लोकांमध्ये असल्यावर त्यावेळेस जी जनमत अ, ज्यावेळेस झालं होतं ती एवढं विचित्र पद्धतीचं होतं की मग ते आपण ह्याच्यापासून त्या निवडणुकीपासून अलिप्त राहावं, कारण का त्यावेळेस परिस्थिती अशी होती की वेळही कमी असल्या कारणानं आपल्याला काही दुसरं अल्टरनेटिव्ह करताही नाही आलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळं ह्या संदर्भात मी शांत राहणंच योग्य समजलं. पण ज्या युत्या आघाड्या झाल्या ह्या लोकांनी ॲक्सेप्ट केल्या नाहीत हे एवढं स्पष्ट निकाल निकालामधून समजलं.
हम्म. नि- निकालाचा निकाला समज समजलं आपल्याला.
आणि ह्या संदर्भात चिंतन बैठक बोलवण्यासाठी आम्ही आता नेतृत्वालाही आम्ही कळवलं गेलो होतं आणि म्हणजे चर्चा होताना बाकीच्याही ज्येष्ठ मंडळाने ही बैठक व्हावी अशा पद्धतीचं त्यांनाही बोललो होतं.
हम्म. हम्म. आज शेकापचे अं, जे काही या बैठकीला किती सदस्य जे काही बॉडीमध्ये आहेत, असे किती उपस्थित होते आज?
आज आपण जवळपास ही जी काही बैठक होती याला जवळपास पाचशे लोक आपण आज उपस्थित होतो. म्हणजे एक कालच बोलवलं ना आपण आज बैठकीला पाचशे लोक कार्यकर्ते सगळे उपस्थित होते. ही खूप लोकांनी चांगल्या पद्धतीने उत्साहाने या बैठकीला आले, ही चांगली बाब आहे.
हम्म.
पण नगरपालिकेचं आत्मचिंतन करण्यासंदर्भात आपण ऑलरेडी
हम्म.
ह्याच्यामध्ये सोशल media च्या माध्यमातून आपण त्यांनाही आवाहन केलं होतं की नेतृत्वाने बैठक बोलवावी, नाहीतर मग आम्हाला बोलवणं क्रमप्राप्त राहील. कारण का आपण जे काही एखादी चूक करत असो तर त्याचं हे करणं की त्याच्या जबाबदारी घेणं आणि त्याचं आत्मचिंतन करून पुढे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि आता पंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता एकूण तर सगळ्याच कार्यकर्त्यांचा एक असा सूर आला की आपण स्वबळावर लढलं तर जास्तीत जास्त संख्या आपल्याला उमेदवार लढवता येतील, कार्यकर्त्यांना संधी मिळेल आणि जर आघाड्या करायच्या असतील तरी पण शेतकरी कामगार पक्ष हे केंद्रस्थानी असावा या पद्धतीची भूमिका या कार्यकर्त्यांकडून आल्या.
हम्म. हम्म. येणारी निवडणूक. हम्म. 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 हम्म.
पण जास्तीत जास्त लोकांचं म्हणणं हे स्वबळाचं आहे.
अ, काही कार्यकर्ते बोलत असताना कार्यकर्ते म्हणाले की sangola तालुक्यामध्ये अ, अनेक मातब्बर लोक होती जे पैशाने मातब्बर होती, त्यांचं हे चाललेलं नाही या राजकारणामध्ये. राजकारण sangola मध्ये होत असताना हे पैशावर चालतं की नेतृत्वावर चालतं की लोकांवर चालतं, म्हणजे उमेदवार दिले त्या उमेदवारावर हे राजकारण चालतं, असं तुम्हाला काय वाटतं, sangola त होणार राजकारण हे पुढच्या काळात कशा प्रकारे असलं पाहिजे?
पूर्णच राजकारण असेल किंवा सामाजिक जीवन असेल हे पूर्णपणे संविधानावर चालतं, लोकशाहीवर चालतं.
हं.
हे आत्ताच्याही निवडणुकीमध्ये दाखवून दाखवून दिलं.
पैशाचा भरपूर वापर झाला सुद्धा या राजकारणात.
काही काही प्रभागामध्ये एवढा प्रचंड प्रमाणामध्ये पैशाचा हे झालं, पण तरी सुद्धा एक साधी साधी लोक निवडून आली.
हं. हं. हं.
ह्या पद्धतीचं म्हणजे त्यांचं संपत्ती साधी असली तरी ते मनाने माणसं मोठी होती, अशी निवडून आलेली आहे.
हं, हं.
हे दिस दर्शवलंय की लोकशाहीमध्ये माणसाला किंमत आहे, पैशाला किंमत नाही आहे निवडणुकीमध्ये.
हं. काही बोलला होता का त्यांना? तुम्ही काही सांगितलं होतं की ह्या व्हायला नाही पाहिजे किंवा तुम्ही ह्या कशा पद्धतीनं करायचं, कशा पद्धतीनं केलं पाहिजे, हे तुम्ही त्यांना बोलला होता का?
निवडणुकीसाठी
तुम्ही एक पक्षाचा घटक आहे, तुम्ही आबासाहेबांना नातू सुद्धा आहात. या संदर्भात तुम्ही त्यांच्याशी काही आत्मचिंतन केलं होतं का? तुम्ही त्यांच्याशी काही चर्चा केल्या होत्या? कारण आत्मचिंतन नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी करणं सुद्धा खूप गरजेचं असतं की पुढं काय होणार आहे हे आधी ठरवावं लागतं.
एकंदर एकंदर हे जे काही निर्णय घेतले हे ता sangola तालुक्याच्या बाहेर ह्या सगळ्या घडामोडी होत होत्या आणि मलाही कळतंय की त्यातमध्ये जे ज्यांच्या विरुद्ध लढले तेही याच्यामध्ये आघाडी करण्यासाठी इच्छुक होते.
हम्म, हम्म. हम्म.
या सगळ्या याच्यामध्ये या सगळ्या आघाडी होत असताना ह्या sangola बाहेर होत होत्या, पण पक्षानं कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांची कुठली मोठी बैठक झाली नाही की आपण अशा आघाड्या केल्या पाहिजेत किंवा ह्या पक्षाबरोबर जायला पाहिजे किंवा उमेदवारच आपला तिकडं पाठवा, अशा कोणत्या पद्धतीची चर्चा झाली नसल्या कारणानं कार्यकर्ते खूप संभ्रमामध्ये होते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्यामध्ये मध्ये एक आक्रोश होता आणि ती या निवडणुकीमध्ये दिसलेलं.
अं, मगाशी तुम्ही कार्यकर्त्यांसोबत बोलत असताना तुम्ही भावनिक झाला, अक्षरशः तुम्ही रडला सुद्धा, आई देखील तुमच्या रडला सुद्धा. ह्याच्या पाठीमागची तुमची भावना का? डोळ्यातनं अश्रू अं, येणं हे थोडीशी म्हणजे गांभीर्याने गोष्ट घेण्यासारखी, हे असं कशा कशासाठी झालं?
या सगळ्या पक्ष हा माझ्या घरामध्ये म्हणजे आजी आजोबा आई वडील आणि आम्ही, मी माझी बहीण, आम्ही हे परिवार म्हणून कायम पाहत आलेलो.
हम्म. हम्म.
ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही आयुष्यामध्ये दुसरं विशेष गोष्टी आमच्या आयुष्यामध्ये प्राधान्य नाही. पक्ष हा खूप परि पारिवारिक आहे. आता पक्ष हा खूप प्रॅक्टिकल होत चाललेला आहे.
हम्म.
एवढा प्रॅक्टिकल होत झालेला आहे की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी पन्नास पन्नास चाळीस चाळीस तिसरी चौथी पिढी
हम्म. चार चार पाच पाच पिढ्या आपल्या पक्षासाठी दिलेल्या आहेत.
हा दिलेल्या आहे, त्या लोकांना विचाराधीन घेतलं जात नाही, ही दुर्दैवाची परिस्थिती. ज्या लोकांनी काम केलं पक्षासाठी त्यांना निवडून आणलं, त्यांनाही घेतलं जात नाही. ह्या पद्धतीची खूप गंभीर बाब आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि जर एखाद्या गोष्टी राजकारणाच्या दिशा ठरवायच्या आणि ते कार्यकर्त्यांनाच विश्वासात नाही तर पक्षाबद्दलची चिंतेसाठी ते भावनिक होणं,
हम्म. पुढच्या पुढच्या काळात तुम्ही अं, आता आपले बाबासाहेब देशमुख आहेत त्यांच्यासोबत तुम्ही असणार आहे का? इथनं पुढच्या काळात तुम्ही आणि ते एकत्रपणे काम करणार आहे का? तुम्हाला त्याच्याबद्दल काय सांगा?
पक्षाची चिंता जशी मला आहे तशी त्यांना असावी आणि ते निश्चित ह्या गोष्टींमध्ये सोबत राहण्यासाठी प्रयत्न करतील असं मला वाटतंय, जसं मी प्रयत्न करतोय, कारण का माझ्यासाठी पक्ष तेवढाच महत्त्वाचा आहे.
हम्म. हम्म.
तर जर त्यांनी विचारधारेला सोडून काही करणार असतील तर हा त्यांचा प्र वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांच्या वैयक्तिक राजकीय महत्त्वाकांक्षेचा असेल, पण पक्ष समोर ठेवून करणार असतील तर मी पण त्यांच्यासोबत आहे, हा शब्द मी तुम्हाला.
हम्म. पण तुम्ही मगाशी बोलताना म्हणाला तुम्ही की मी डॉक्टर साहेबांना फोन केले होते, मी भेटलो होतो त्यांना, अपॉइंटमेंट घेऊन ते भेटले त्यांना, तुम्ही म्हणत होता मगाशी.
हम्म.
आणि तरी सुद्धा ते आले नाही आहेत. तर याच्या पाठीमागं काय कारण असू शकतं आणि तुम्ही माध्यमाच्या माध्यमातून तुम्ही त्यांना काय आव्हान कराल, तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही, माध्यमातून आव्हान करण्यासारखं नाही आहे, पण त्यांनी विचार करतो म्हणलेत. मी त्यांना बैठकीसाठी या म्हणून पण निमंत्रण दिलं की बाबा आव्हान केलं की बाबा आपण ही बैठक काय वै व्यक्ती माझं किंवा तुमची अशातला विषय नाही, कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी जी बैठक आहे तर तुम्ही उपस्थित राहणं गरजेचं आहे.
हम्म.
असं वैयक्तिक एक एक गटाच्या बैठकी घेणं हे चुकीचं आहे, हे कधी पक्षामध्ये होत नव्हतं.
हम्म.
आणि जरी गटाच्या बैठकी असतील तर त्यातले ठराविक लोक घेऊन येत होतो, पूर्ण गटाची बैठक घेणे हे असं नाही. आणि पण त्या गटाचीही लोक आज इथं उपस्थित होती, ज्या गटाची त्यांनी बैठक घेतली, दोन गटाची बैठक घेतली ती उपस्थित होती. सर्वत्रिक पहिल्यांदा बैठक घेऊन मग मुलाखतीमार्फत उमेदवार निवडून आणि मग गावात प्रत्येकाला जाऊन ते विश्वासात घेऊन किंवा गावातल्या ज्येष्ठ मंडळींना इन्व्हॉल्व करून उमेदवार ठरवणं हा सगळा विषय आहे. पण फक्त त्याच गटाचे बोलवायचे, चार पाच लोकांना हे करायचं आणि मग त्यांनाच उमेदवारी डिक्लेअर करायची.
हम्म.
फक्त आर्थिक हे निकष ठेवणं हे योग्य नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आर्थिक त्याचं स्वतःचं कॅपॅबिलिटी हेही महत्त्वाचं आहे.
हम्म.
नाही तर आता बघितलं आर्थिकचा निकष ठेवून काय पद्धतीचं झालं, तो होऊन तो होऊ नये ही अपेक्षा आहे.
हम्म. तो sangola पॅटर्न चालला नाही.
त्यांनी भविष्यामध्ये त्यांनी विचार करतो म्हणले यदा कदाचित करतील ते विचार. पक्ष टिकवण्यासाठी जर त्यांना वाटत असेल हा पक्षाची बैठक आहे, माझी बैठक नाही आहे, पक्षाची बैठकीचं पक्षाबद्दलचा त्यांचं पक्ष टिकवण्यासंदर्भात त्यांची भावना असेल तर निश्चित ते प्रयत्न करतील.
हम्म. हम्म. नगरपालिका निवडणुकीसंदर्भात तुम्ही कॉलेजमधले काही शिक्षक होते, स्टाफ होते, टीचिंग नॉन टीचिंग, त्यांना असा एक सगळ्यांपहिले मेसेज फिरवत होता की तुम्ही आता निवडणुकीसाठी सामोरे तुम्ही जायला नाही पाहिजे, प्रचार नाही करायला पाहिजे तुम्ही. पण आता काही या बैठकीला काही शिक्षक किंवा टीचिंग नॉन टीचिंग स्टाफही दिसतो, काही जण बोलले सुद्धा सगळ्यांसोबत, हे कसं काय झालं किंवा ह्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही नाही मी शिक्षकांना आणि संस्थेमध्ये जे ग्रांटेबल आहे त्यांना मी हे करतो की त्याच्यामध्ये आचारसंहितेचा आचारसंहितेचा नाही नाही आचार ग्रांटेबलसाठी आणि नॉन ग्रांट सगळंच त्यांना आचारसंहितेचं उल्लंघन होऊ नये या संदर्भातले त्यांना मी नाही प्राचार्यांच्या माध्यमातून त्यांना नोटिसा गेल्या होत्या, त्याचं अंमलबजावणी करण्यासाठीच फक्त त्यांना विषय होता.
सगळा स्टाफच आपला आहे ना, ग्रँटेबल किंवा नॉन ग्रँटेबल? हम्म. हम्म.
त्यांना प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे, तिथे मतदान करत असो त्यांनी केलेलंही आहे, त्याचे परिणाम नगरपालिकेमध्ये दिसलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर तो विषय नाही, विषय हा आहे की त्यांची एक नोकरी आहे आणि त्यांच्या नोकरीच्या कसोट्यामध्ये बसत असताना आचारसंहितेचं पालन करणं आणि त्याच्या सूचना प्राचार्यांनी दिलेल्या आहेत, ते काही मी अध्यक्ष म्हणून दिलेलं नाही, त्या प्राचार्यांनी दोन्ही बाजूच्या प्राचार्यांना आता त्यांना बघा ज्याला अज्ञान आहे त्याला काय बोलायचे, नाही नाही शिकणार नाही नाही भावनिक भावनिक नाही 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 पीएच डी अज्ञान अज्ञान म्हणजे एखाद्या अंधभक्ताचं अज्ञान म्हणतोय मी.
हम्म. हम्म. पण टीका होत असताना तुमच्यावर टीका करण्यात आली की नाही? शिक्षक अज्ञान असू शकत नाहीत ना, प्राध्यापक हे पीएचडी झाले प्राध्यापक आहेत, प्राध्यापक पीएचडी झालेले आपले प्राध्यापक आहेत. हम्म.
अंधभक्ताला काय ज्ञान असू शकतं का? नसतं. अंधभक्ताला अज्ञानच असतं तो, त्याला ते अंधभक्त का म्हणलं जातं, ते डोळेच उघडत नाहीत ना.
हम्म.
त्यानं मला एखाद्याला टीकाच करायची. आज तुम्ही ठरवलं की बाबा माझी मते प्रतिमा मलिनच करायची, तर तुम्ही तुमच्या माध्यमातून कशी मलिन करू शकता ना, ते तुमचा अजेंडा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या त्या लोकांचा अजेंडा एका काही ठराविक दोन तीन शिक्षकांचा आहे आणि त्या त्या शिक्षकांचं एवढं हे आहे. मी ते शिक्षकांनाही काही टीका नाही केलं, त्यांनी आत्मचिंतन करावं की आपल्या परिसरामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये आपल्याला लोक मानतात का नाही मानतात.
हम्म. काय चाललं? हम्म.
आणि पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये त्या शिक्षकांचे हे, मी काय त्यांचा लेखाजोखा काढत नाही, ती एक आमचे कर्मचारी, पण ते अंधभक्त आहेत आणि त्याच्यामुळे ते काही अजेंडा पसरवण्यासाठी काही सर्व जातात.
हम्म. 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 नाही, आताही आपले काही शिक्षक दिसले इथं.
पण पण तुम्हाला सांगतो, प्रत्येक शिक्षक हा संस्थेसाठी मी त्यांना आधीच सांगितलं, कॅम्पसमध्ये येताना तुम्ही शिक्षक आहात, इथे राजकारण नाही, कॅम्पसच्या बाहेर तुम्ही तुमची भूमिका असू शकते.
हम्म. हम्म. पण अनेक शिक्षक असे आहेत की कॅम्पसच्या बाहेर राजकारण करत असताना कॅम्पसच्या आत सुद्धा राजकारण करतात. हे अनिकेत देशमुखांना रुचते का? पुढच्या काळात त्यांना ते पटणार आहे का?
नाही नाही कसं असते प्रत्येक इन्स्टिट्यूट म्हणले आता हा हा विषय काही राजकारणाचा नाही आहे, तुम्ही आता मला सर्क्युलर घेत आहे, पण कुठलीही इन्स्टिट्यूट चालवत असताना त्याच्यामध्ये ऐका नाही का, कुठलीही इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षक कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये लॉबी हा प्रकार राहतो आणि मी त्याचा प्रमुख म्हणून माझा प्रयत्न राहतो की ह्या याच्यामध्ये लॉबी कुठं नसावी, हे एक संगत आणि एक परिवार म्हणून राहावं, ह्यासाठी मी शिस्त लावतो बस.
हम्म. हम्म. नाही, काही शिक्षक असं करतात. हम्म. हम्म. बरोबर, बरोबर, बरोबर. हे खूप महत्वाचं आहे.
हां, हे मी शिस्त लावतो.
हा, दादा, तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे. येणाऱ्या काळातल्या निवडणुकीसंदर्भात तुम्ही कितपत सक्रिय असणार आहे? तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये शेकाप हा जिवंत कशा प्रकारे ठेवणार आहे?
पक्ष जिवंत राहण्यासाठी मी प्रयत्न करेन.
हम्म.
बाबासाहेबांनी मला प्रत्येक मीटिंगमध्ये डावललं का डावललं हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारावा, मला नाही माहिती.
हम्म.
मी त्यांना आजही विचारलं की मी का नसतो, मी चालत नाही का, मी हा ह्याही भाषेमध्ये विचारलं की मी नको आहे का तुम्हाला पक्षामध्ये, नको आहे का, का असा काय विषय आहे का, तुमच्या कार्यकर्त्यांना मी नको आहे का, का मी पक्षाचं काही हे करतोय की विधाय म्हणजे पक्षाविरुद्ध कुठले काय कामं करतोय की नाही करत, असं कुठेही तुम्ही दाखवा मी पक्षाविरुद्ध करतोय असं कोणतंही.
हम्म. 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 हम्म.
आज पक्षाच्या तुमच्या त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जेवढा वाडा फिरला नाही तेवढा मी फिरलोय, तर कसं काय म्हणू शकताय तुमच्यासाठी जर मी फिरलो असेल तर कसं काय म्हणताय तुम्ही पक्षाचे?
हम्म. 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 हम्म.
त्यानंतर कुठल्या पक्षाचे आले सांगा बरं, कुठलं शेतकरी कामगार पक्षाच्या आमदारकीनंतर कुठल्या एबी फॉर्मवर लढले,
हम्म. या, या निवड या, या, या निवडणूक या निवडणुकीमध्ये नगरपालिका निवडणुकीमध्ये एबी फॉर्म शेतकरी कामगार पक्ष नव्हता.
एबी फॉर्मवर कुठले लढले का? नाही नाही तुम्ही सांगा ना, तुम्ही तुम्ही
ही सगळ्यात मोठी खंत sangola तालुक्याला आज, आज वाटत सुद्धा होती.
हो आज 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 तो तुम्ही तालुका चिटणीसांना विचारा की त्यांच्या त्यांच्या घरी फॉर्म होते, त्यांच्या घरी घरी फॉर्म होते.
sangola तालुक्यात अनेक लोकांनी बोलून सुद्धा दाखवली ती गोष्ट. पण तुम्ही त्यात सक्रिय होणं गरजेचं होतं. हम्म.
शेवटच्या मी तुम्हाला आधीच म्हणलो की वेळ नव्हता, शेवटच्या दिवशी घडामोडी घडल्यामुळे आपल्याकडे वेळ नव्हता, नाहीतर आपण ते केलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. पण येणाऱ्या काळात आपला वेळ आहे आता आपल्याकडे.
आपण निश्चित या सगळ्या गोष्टींचा विचार करणार काही आपण हे नाही विषय, पक्ष केंद्रस्थानी ठेवून पक्षाची जबाबदारी कोणीही घेऊ, पक्ष केंद्रस्थानी ठेवून जे काम करेल त्याच्यासाठी मी आहे, माझ्यासाठी ते आहे.
हा. जनभावना अशी होती, कार्यकर्त्यांची भावना अशी होती की दोघा भावांनी आज एकत्र येणं खूप गरजेचं होतं, खूप गरजेचं आहे.
नाही नाही यायलाच पाहिजे, यायलाच पाहिजे.
दोघं ब-
माझ्यासाठी त्यांनी झटलेलं आहे, त्यांच्यासाठी झटलेले आहेत. आज त्यांना विनंती केली, त्यांना घरी जाऊन आता एवढा वेळ काढू शकत नाही, त्यांच्या आमदारकी या पक्षामुळे आहे, त्याच्यासाठी तुम्ही वेळ काढू शकत नाही एक तास.
हा. हम्म.
मग बाकीचे असे काय विषय, ज्या ज्या पक्षाच्या चिन्हामुळे, ज्या कार्यकर्त्यांमुळं तुम्ही आमदार आहे त्यासाठी तुम्हाला वेळ नाही, असं कसं होईल?
हम्म.
हा विषय महत्त्वाचा गंभीर विषय आहे ना. आज जे काही आहे ते पक्षामुळे आहे आणि पक्ष पक्षांनी तुम्हाला आमदारकीच तिकीट दिलं, पक्षाने तुम्हाला आमदार केलं, पक्षाचे कार्यकर्ते आणि त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं, पण ठीक आहे, म्हणून एका बाजूला आपण पण समजू की एका गटाचं हे आहे, ते गटाच्या लोकांनी मतदान नाही केलं का तुम्हाला?
हम्म. हम्म.
मग त्यांचा विचार ऐकून गेला तुम्हाला का नाही येते?
हम्म.
मी मतदान नाही केलं का तुम्हाला? मी तुमच्यासाठी पडलो नाही का? मी तुमच्या प्रचार सभेत नव्हतो का? हे प्रश्न का नाही येते त्यांना?
तुम्ही दोघांनी एकत्र बसणं आता खूप गरजेचं वाटतं, अशी कार्यकर्त्यांची भावना.
हो की माझी माझी माझीही भावना आहे, फक्त माझं केंद्रस्थानी पक्ष असेल.
हे अशा गोष्टी इथनं पुढच्या काळात होणार का?
पक्ष जे पक्ष जर तुम्ही पुढे घेऊन जाणार असाल, ही जी काही संघटना टिकवलेली आहे ही आबासाहेबांनी आणि आबासाहेबांच्या सहकार्यांनी खूप मेहनतीने टिकवलेली आहे, खूप खूप प्रतिकूल परिस्थितीमध्ये टिकवलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्याच्यासाठी जो कोणी प्रयत्न केला त्या बाजूने मी
इथनं पुढच्या काळात जर परत अशाच युती आघाड्या झाल्या तर तुम्ही सक्रिय होणार का पक्ष घेऊन?
नाही. आता त्यांना त्यांनी जर राजकारणात परिपक्व असतील तर परत अशा युती आघाड्या करून स्वतःचं नुकसान करणार नाहीत. ज्या मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीचे स्टेटमेंट दिले तर हे लोकांना विश्वासात घेऊन केलं तर त्यांचं सगळं म्हणजे सगळ्यांचंच, पक्षाचं, त्यांचं वैयक्तिक, माझं, सगळ्यांचं, सगळ्या नेते मंडळांचं, सगळ्यांचं भलं होईल.
हम्म. हम्म. हम्म.
जर आपल्याला त म्हणल्यावर ता कळत नसेल, दोन मधले ओळींमधला अर्थ कळत नसेल तर आपलं राजकारण असं काय.
हम्म. तर आपल्यासोबत अनिकेत दादा देशमुख. दादा म्हणाले की पक्ष केंद्रस्थानी ठेवणं खूप गरजेचं आहे, मला पक्षासाठी मी काम करत येणाऱ्या पुढच्या काळात मी डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणजे विद्यमान आमदार आपल्या त्यांच्यासोबत सुद्धा मी अनेक वेळा बोललो, बैठका घेतल्या, इथनं पुढच्या काळात सुद्धा मी त्यांच्यासोबत असेल, पण तिथं पक्ष मला केंद्रस्थानी असणं खूप गरजेचं वाटतं. आणि इथनं पुढच्या काळामध्ये आपण युती आघाड्या करत असताना शेकापलाच केंद्रस्थानी ठेवणार आणि शेकापमधूनच आपण सगळ्या उमेदवारी ह्या आपण लढवत राहणार. तर sangola तालुक्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे की येणाऱ्या काळात शेकाप पक्ष आणि शेकाप पक्षात होणाऱ्या युती आघाड्या आणि शेकाप मैत्री पक्षासोबत शेकापसोबत जर आणखी कोणी नेते किंवा आणखी कोणी गट तट येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये जर मैत्री पक्षासोबत जर येणार असतील, निवडणुका लढवणार असतील, परंतु शेकाप पक्ष त्यावेळेस केंद्रस्थानी असणार का नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. गेल्या निवडणुकीमध्ये शेकाप पक्ष हा केंद्रस्थानी होता, शेकाप पक्षाने उमेदवार डिक्लेअर सुद्धा केला होता, परंतु काही युती आघाड्या खूप कमी वेळेत घडल्या आणि कमी वेळेत युती आघाड्या घडत असताना डॉक्टर अनिकेत देशमुख सुद्धा म्हणा आपल्याशी बोलताना म्हणाले की माझ्याकडे तितका वेळ कमी असल्यामुळे मी शेकाप पक्षाचा उमेदवार देऊ शकलो नाही. ते इथनं पुढच्या काळात ते काय करणार याकडे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. धन्यवाद.